नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर 29 सप्टेंबरला बँक खात्यात 1500 रुपये, जुलै-ऑगस्ट अर्ज पात्र 4500 रुपये, Majhi Ladki Bahin Yojana याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या लाडकी बहीण योजनेसंबंधी एकूणच तिसऱ्या हप्त्याच्या संदर्भात काय अपडेट आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, 29 सप्टेंबरला बँक खात्यात 1500 रुपये, जुलै-ऑगस्ट अर्ज पात्र 4500 रुपये. बघा, Majhi Ladki Bahin Yojana 29 सप्टेंबर रोजी रायगड येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा राज्यस्तरीय कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमात सप्टेंबरपर्यंत योजनेसाठी पात्र ठरलेल्या महिलांना योजनेचा लाभ हे वितरित करण्यात येणार आहे आणि त्याचबरोबर अर्जात त्रुटी आणि अन्य काही तांत्रिक अडचणीमुळे जुलै आणि ऑगस्ट महिन्यात अर्ज केलेल्या काही महिलांना अद्याप या योजनेचा लाभ मिळालेला नव्हता. अशा महिलांना या तिसऱ्या टप्प्यात योजनेचा लाभ या ठिकाणी दिला जाणार आहे. बघा, पुणे आणि नागपूर नंतर आता 29 सप्टेंबर रोजी रायगड येथे लाडकी बहीण योजनेचा तिसरा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमातून लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचे वितरण या ठिकाणी करण्यात येणार आहे. जुलै आणि ऑगस्ट महिन्यात अर्ज पात्र ठरून देखील ज्या महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा झाले नव्हते अशा महिलांच्या बँक खात्यात 4500 रुपये जमा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. आणि त्याचबरोबर इतर सर्व पात्र महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा केले जाणार आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे म्हणजे 29 सप्टेंबरला बँक खात्यात 1500 रुपये जमा होणार आहेत आणि जुलै आणि ऑगस्टमध्ये अर्ज जे पात्र झालेले आहेत त्या पात्र लाभार्थ्यांच्या महिलांच्या खात्यात 4500 रुपये जमा होणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारची नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.